नमस्कार मित्रांनो, मी आलेले आहे आमच्या नंदेकड चासला. तर पहा आमच्या नंदेंच्या गाया बिया आमच्या भाषांनी बांधल्या होत्या तिकडं. तर मी आणू लागायला गेले होते. इकडं किती पटांगण आहे गुरांना खायला सगळं. यांच्याकडं खूप भारी जागा आहे.
मामाला विचार गेले का ते मग सोडावं लागेल.
कोण आत्यान ते होय?
हा, त्यांचं मन होतं राहायचं.
मामा थांबा थांबा करणार आहेत.
गोळ्या नाही आणल्या.
चारायला राहणे गड्या.
हम्म.
आणि तिकडं कोणाची गाय राहिली ती तिकडं?
सोन्या
सोन्याची यांची. सोन्याची आलीच नाही काय अजून तिकडून लग्न?
आता चला त्यांना मग.
सोरड्यावर जे अंधार ज्या जे पडायला लागल्या तिथे त्यांना तो गप्पा गप्पा खायला लागल्यात.
हा, त्यांना मका टाक, लवकर जायचं.
मोकळ्या सोरड्या उलट ते आता चरायला लागले चांगले.
हळू त्यांना मका टाक.
दिवस जायला लागले आणि त्यांना आता हे झालंय. तसं तोंडाला येत नसेल एवढं गावात यांच्या आहे ना?
नाही येत भागात आहे त्यांचं.
नाही फुगलेत म्हणायला आता.
हा,
हा ना,
तिकडे बस गवत. तिकडे बांध बांध.
गुतली वाटतं ती.
नाही नाही.
ही गाभण आहे काय अभिजित आहे ना?
हा, ही ही काही ही सारखीच होती सेम सकाळी इकलेली.
सकाळी सारखीच होती काय विकलेली?
हा.
सनट निघाल्या गाड्या घरी.
सकाळी एक गेली ना पंचेचाळीस
हा मग पैसे असं येत
शाळा दिसत येईल.
गाया बघ कसं लगेच सणात निघाल्या, खायला आणल्या बघा ना.
नाही नाही
ती जागे बरोबर ज्याच्या त्याच्यात.
पेरू खायचे तुम्हाला? बघितलं पेरू घ्यायचे.
हम्म पेरू तर लय भारी आले. आळे असते ना याच्यात आहे ना का नाही?
ते खा ना कच्चे ते.
लय पिकले तर अभिजित पेरू. कोण मामा आवाज देतात का? कोणा मला म्हणले की तुम्हाला? बरं झालं तसं बी मोकळं होतं एकदम भारी झालं कडे. आतमध्ये टेन्शन नाही उलट आता कंपाऊंडचे याचे त्याचं. मामाने पाहिलं का ना? मामा कधी आलेत?
जत्राची होती तेव्हा कामच चालू होतं.
हा का? रामाचं राम फळ, सीताचं सीताफळ. आणि हे फळाचं काय नाही अभिजित,
सीताफळच म्हणते त्याला पण ते हनुमान सीता हनुमान
पण हे असे कसे येत याच्यावानी एकदम. मंगलताई तर याला हनुमान फळ म्हणत होत्या आहे ना?
हम्म,
वाल्मिक मारा नाही ते उन्हाळ्यात लय चढ जाते ते डायरेक्ट.
हम्म.
थोडंफार पडून बघ हे का नाही.
मला तर नाही वाटत आहे, कारण यांच्या सडलेत ना वास सुटलाय नुसता आणि दबल्यात जाळ्या तशा जशी तशीच.
याच्यात वास बीस काही नाही येत.
कांद्याला पात फुटली नाही एकदा का लगेच त्याच्यात बदल होतोय असं होय. जोपर्यंत पात नाही ना फुटत ना तोपर्यंत काही नाही.
कलर पण डाऊन होतो ना.
हा कलर पण सडायला लागला म्हणजे एक अर्धा कांदा असा,
मध्ये लई डाऊन होता बाजार दहा बारा वाला.
आम्ही
कारण आतून हे होती ना.
आता कसं आहे बाजार?
काढला तर तशी आहे ना बालू, असा हात घालून काढला ते कांदा
पंधरा पर्यंतच
अठरा.
तळट्याला कांदा नव्हता काढला का हात घालून.
हा आहेत बरं काय बरं दिसते त्याच्यात.
लय लागवडीत नाशिकला.
ती बालगार का एक गमीला भरलं का लगेच द्या दारून द्या अमकन मग अशी
तिकडे चालूच आहेत कापूरवाडीला याला त्याला दुसऱ्यांदा तिकडे पाणी येले.
तिथं मस्त माणसं भेटतात पण ते असे याला अं, कांद्याच्या वेळेस आणले होते.
मारवाड्याने दिलाय टप मामाला.
तर
मज्जा आहे बाई. होय टप
टप म्हणलं भाभीने दिलाय.
मस्त सारीच लाकूड लागलं.
जी नाही क्वालिटी ती क्वालिटी येते यायच्या.
कशी बादली लय बादल्या दिल्या तिकडे आहेत वरती तिकडं पडल्यात गुरांनी.
ते बादले बघ. पण
मामाला लय भारी आले असते.
हा ना, ते फोन घरी ठेवून आलात नेमकाच. किती बघा ना, जवळजवळ तीस तीस पस्तीस असेल.
जा पुढे जाऊन जायचं का पुढं?
पळायचे नाहीत ना, पळायचे नाहीत ना.
बावीस आहेत बावीस. हा.
हे गावात लय बेकार आहे बरं का अभिजन.
हम्म त्याला आहे ना ते येते आपल्या याच्यावर ओके असे चिपकते साडीला ते.
आणि लय येतात ते कुसळ परत जे जेवढं पडन ना तेवढंच लय परत उगत आहे.
हम्म. आता झालं का याला काय करू रोटा मारू आणि मग इथं म्हणलं घास बीस टाकू काय.
पहा तर आम्ही वरती रानात आलेलो आहे. किती भारी कोथिंबीर आलेली आहे आमच्या नणंदबाईंचे. एक एकर कोथिंबीर टाकलेली आहे, ती पण गावरान आहे. फोनचे दिवस नाही सध्या.
इतका भारी.
भारी फळ आलाय ना, खूपच छान.
रोज एक सोडावं लागतं ना.
नाही, दिवसातून दोन तीन दोन.
पटापटा बांधलेला.
पाणी
सध्या काय ऊन नाही काय नाही.
हा नाही नाही सांगते.
ऐक ना, अशी ना पण वळ वळ कशी रे अशी शेंड्याला शेंड लावायची इकडे करायची.
हम्म. हा चला तुम्हाला वाटा लावून येतो आणि हे घेऊन येतो जेव आणि बारीक सुकळी घेऊन गावातून जाऊ.
चला चला, भाकर तुकडा खा, उपटायला लगेच या.
दोन किलो सुकळी घेऊन ये दोन तीन किलो. आणि बघून बघून येते का त्याच्यात बारीक आहे ना ही चार दिवस राहते.
मिठाची होईल ना.
शेपू तिकडे आहे ना खायला.
कुठं आणायची
जाऊ दे आता मग, लय नसन एवढ्या लांब जा जा ये.
ह्यो असं नाही ह्यो टाव काय फक्त एवढा मोठा आहे खताचा ट्रॅक्टर होता ना इथं आणि हे असं एवढं नाही ते इकडून बारीक आहे तिकडून पूर्ण बारीक
खताचं आहे ना असं टाकीत गेलं. मग हे काय करू मधलं जे पट्ट्या हा
हा ह्यो ह्यो काढू ह्यो पट्टा आपण आता मावशी काका म्हणलं बाई मला इथं आण म्हणला केडगावला कसं केडगावला म्हणला.
मग बघा आज उपटून थोडीशी काही नेऊन.
काम करतो जडगड
हा तिथं तिथेच नाही भाजीपाला.
फ्रेश.
तिथे दहा रुपयाला भेटतं तिकडे वीस रुपयाला विकतं असं म्हणजे फ्रेश भेटत.
हा मी मावशी उपटीतच राहते संध्याकाळपर्यंत गाण्याच्या टेम्पोत नेऊ वाटलं.
हा हा
हा बस दोन पिशव्या भरून न्यायच्या आणि एक तो काय म्हणला पाचशे दहा असे दहा निघ
हा दोन्ही सात.
ते नाही का ढगफुटीचा झालता हो फुल भरून अख्खी दोन्ही कडा फुल भरून सांगता आली होती बाई भीती वाटत होती.
पहिला पाऊस आलता ते तुम्हाला ना, आम्हाला पाऊसच नाही झाले बाई. आमचे कांदे गव्हाचं तर काहीच खरं नाही आता.
अहो, काही काही गावांना तर एवढं आता हे झालं का अजून पाऊस नाही काही काही गावात.
नाही ना आम्हाला नाही तर.
पाण्याचा याचा प्रॉब्लेम चालू.
जिथं पडायचं तिथं नाही पडला, जिथं
बसलेत बिचाऱ्यांचे.
हा लय लय वाईट.
बरं वाहून गेले.
मग त्याने ज्याला नाही त्याला नाही. काही काहीला ओला ओला दुष्काळ, काही काहीला कोरडा दुष्काळ.
का त्यांचे वावर वाहून गेले पाण्यात
आणि ते बैल ते वाहून गेलेले, ते भंडारा पोळा आम्ही
वावर आणि ते मशीन ते किती कुणाच्या काय झाले.
खरं डुबून पडल्यात मरून वर आले.
दरवर्षी कधीच कधीच आमचा
मग बाई पण समोर एवढं बघायचं काय माणसाचा जीव झाला असेल सांगा ना.
आपल्याला गेल्यावर लय बरं वाटतं का तसं बघून आपल्याला शेतकरी केलं.
मग आपलं साधं कुत्रं मांजर हे झालं तर किती माणूस तर.
तुम्हाला त्या कुंड्या न्यायच्या म्हणलं ना, तिथं दोन आहेत, इकडे दोन आहेत. अजून झाडं लावायला.
चक्कू तर लय गोड.
खाल्ला.
मग माझं नव्हतं आला का तेव्हा.
हा
कंपाऊंड भारी झालं गड्या मंगलताई पण.
अजून राहिले ना त्याचं काम, ते खाल्लं राहिले ना ते कॉलम भरायचं.
खाली येऊन हे करायचंय ना अजून.
ते एवढं लय उंच उंच करायचं ते. हा म्हणजे आज कुत्रा मांजर दिसलं नाही पाहिजे, कोंबड्या करायच्या काय.
टेन्शनच नाही राहिलं उलट कोंबड्यांना शेरडा सगळं म्हणजे.
ते वट वाघूळ बघा ना,
हा ना कशी मेली बाई ती बिचारी, करंट लागला बरं का तिला.
वहिनी
पाखरं खातेत खाली सडा पडतोय, गाया खात्यात.
हे घे ना, हे भारी आहे. माझ्या हात नाही पुरं. ए वहिनी इकडे
ते सगळं मला आता आहे तर काढून.
चांगले आहेत मोठ्या कोंबड्या.
हा ओकले मोठा लय आता.
हा तिथं बी दोन अजून चार आहेत.
माही चांगले झाड आलेत बरं का आता. माझ्या ब्रह्मकमळाला ना तीन काळ्या आल्यात, लय मोठालेच आल्यात.
हम्म
काल म्हणलं उमलातात का काय, ते म्हणले आजच्या दिवस नाही उमलायचं, आज बघावंच लागणार आहे.
बारा वाजता देवाला व्हायचं ते पहिलं, देवाला
आज उमलणार म्हणजे उमलणारच, त्याच्यामुळे आज तर हेच करावं लागेल.
देवाला व्हायचं ते पहिलं फुल.
हम्म आणि एकाच याला आल्यात मंगलताई अशा तीन, ब्रह्मा विष्णू नाही का असं महेशावाने.
हे पडायचं भ्या वाटत आहे. काय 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 नाही.
नाही ना बिचारी बघा ना कशी ती लटकली पण आता. आमच्या नंदेकडे गेल्यावर आम्ही काय काय आणलं होय, कशाचीच कमी नाही, पेरून पेरून.
त्याचा फोटो काढा ना खाली बघा ना.
हा मग तेच ना,
हे घेऊ का वहिनी थोडे असे का नको हे असे? हा हे असे घेऊ का?
घ्या बघून बघून खावा लागते थोडे निबर निबर.
खाती पाहिजे.
मी आल्यापासून नाही खाल्लं हे.
तिचं ते असं मागले ते छ याच्यावानीच असते ते छत्रीचे कागद कसा असतो आहे की नाही.
हम्म.
त्याचे पाय ओढ ओढू धरू धरू ऍक्शन करू करू लय हसले बाई सारे. ती पोरगी लय भारी नाचते ती. लय दोघांचं चाललंय ती बाई झकड पकड तासभर. सगळे शांत राहिले. आज लय नाचायला एक नंबर पोरगी रुद्राबाई.
यांनी न्यायचे ना विकायला पेरू.
कोण नेतंय?
हे असे बघा ना किती बाजारात हे असे पडू म्हणजे
सडा पडतोय.
मग किती.
काही भाव बाई. दिवशी मी ने नेलते ना, दोन तीन दिवस वडे खात होते.
चला तर मित्रांनो, मी चालले आहे घरी. माहेरी गेल्यावर आणि आनंद एन्जॉय केला. तर कोणाकोणाच्या नणंदबाई इतक्या छान आहेत कमेंट्स करून नक्की सांगा.
हे का?
माझ्या तर खूप छान आहे.